प्राणी कल्याणकारी संस्था पीपल फॉर ॲनिमल यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशन यांनी रत्नागिरी येथील सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेला पाठिंबा देण्यासाठी एक करार केला आहे. या अंतर्गत गोशाळेत असलेल्या 67 गायींसाठी दरमहा चाऱ्याची आणि पशुखाद्याची सोय केली जाणार आहे. जगभरात आणि भारतात अशा लाखो लोकांचा समावेश आहे जे दुर्लक्षित आहेत किंवा ज्यांना स्वतःसाठी आवाज उठवण्याची संधी नाही. अशा सर्वांसाठी, मग ते मानव असोत किंवा प्राणी, जीवन मुकुल माधव फाउंडेशन नेहमीच त्यांच्या पाठीशी जबाबदारीनं उभं राहिलं आहे. त्यामध्ये पुण्यामध्ये 600पेक्षा जास्त गायींना चारा आणि निवारा, कोविडच्या काळात 450पेक्षा घोडे मालकांना खाद्य स्वरूपात मदत, गुजरातमध्ये मकर संक्रांतीच्या वेळी पतंगामुळे होणाऱ्या पक्ष्यांच्या अपघातानंतर त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करणं, 12,000पेक्षा जास्त ऑलिव्ह रिडले कासव अंडी संवर्धन अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. याच धर्तीवर रत्नागिरीतील सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेत चाऱ्याचं आणि पशुखाद्याचं वाटप करण्यात आलं.
है, इतना एग्रीकल्चर लैंड है, पीपल बहुत अच्छा है, इसको तोड़ना असंभव है. वो लोग कुछ ऐसा कैसा भी करके अपना मिल्क आएगा, घी आएगा, काऊ डंग से भी अपना फसल अच्छा बनेगा और गाय मूत्र का भी, अब जैसा अभी रामदेव जी का जो रिसेंटली जो देखता है, कोई डिसीज़ है, गाय मूत्र में उसका मेडिसिन में मिक्स करके बेचता है, तो उसका पहले सबसे पहले उसको तोड़ना पड़ेगा.
खेती फसल अच्छा बने. अच्छा.
तो इसके लिए गाय हत्या चालू कर दिया उन्होंने. तो उसका अभी अपना अगर फिर से अपना हिंदुस्तान मजबूत बनाने का है और स्ट्रांग बनाने का है, अपने को गाय का पूजा करना पड़ेगा, गाय का हम लोग खातर करना पड़ेगा और गाय से बहुत कुछ बेनिफिट है, तो उसको पहले सबसे फर्स्ट स्टेप हुआ है.
वापस लाना है.
और दूसरा, अपना सभी लोग स्वदेशी का बदले में दूसरा देश का सामान खरीदते हैं और इधर पढ़ते हैं और बाहर जाके काम करते हैं.
बाहर जाकर काम
तो उसका भी अभी जैसा रिसेंटली मोदी साहब जो बोल रहा है, सब लोग जो भी आप दुकान में बेचता भी है, हिंदुस्तान का भेजो, जो खरीदता भी हिंदुस्तान का खरीदो, तभी जाके हिंदुस्तान फिर से नंबर 1 बनेगा. तो इसका फर्स्ट स्टेप जो आप लोग कर रहे हैं बहुत अच्छा है, लग रहा है. तो गाय का जो प्रोटेक्शन है, it will again अपना हिंदुस्तान का बढ़िया करेगा. तो अभी हम लोगों का फिनोलेक्स साइड से बहुत सपोर्ट रहेगा आपको. इवन मैं एक गाय का जितना भी खर्चा होगा, मैं पर्सनल स्पॉन्सर करना चाहता है.
या वितरण कार्यक्रमास फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशनचे रामबाबू सांका, सत्यव्रत नायक, नरेश खेर, अभिषेक साळवी तर सोमेश्वर शांतीपीठ गोशाळेचे राजेंद्र आयरे, अनुजा पेटकर, विनोद पेटकर, मंदार पानवलकर, ओंकार गर्दे, श्रद्धा तेंडुलकर, सुरेश दाते आदी उपस्थित होते.
हरिओम, गोमाता की जय. आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेला फिनोलेक्स कंपनी आणि मुकुल माधव फाउंडेशन यांच्या वतीनं जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी सोमेश्वर शांतीपीठ Ratnagiri आणि विश्वमंगल गोशाळेमार्फत आपले हार्दिक आभार मानतो. रत्नागिरीपासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर सोमेश्वर शांतीपीठ या ठिकाणी गेली 2 वर्ष गोशाळा चालते. सद्यस्थितीमध्ये 66 गायी आमच्या इथे आहेत. या गायींचं संगोपन करण्याचं काम आम्ही सर्वजण सोमेश्वर शांतीपीठाचे कार्यकर्ते इथे करत आहोत. आम्ही ज्यावेळेला मुकुल माधव फाउंडेशन आणि आपल्या फिनोलेक्स कंपनीला या संदर्भातली माहिती दिली, त्यावेळेला त्यांनी आम्हाला म्हटलं की गायींसाठी काही भुसा, त्यानंतर तुरचून किंवा त्यांच्यासाठी खाद्य असं आम्हाला देता येईल आणि त्या अनुषंगानं त्यांनी दर महिन्याला 10,000 रुपयाचं खाणं देण्याचं कबूल केलं आहे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी आज इथे आलेले आहेत आणि त्यांनी हे खाणं सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेला प्रदान केलेलं आहे. मी सोमेश्वर शांतीपीठ या शांतीपीठाच्या वतीनं ह्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि विनंती करतो की भविष्यामध्ये सुद्धा तुम्ही आम्हाला अशाच प्रकारचं मार्गदर्शन करत राहा आणि ह्या प्रकल्पाला स्वतःला जोडून घ्या. Ratnagiri शहरातल्या ज्या भटक्या गायी आहेत, या भटक्या गायींचं संगोपन करण्याचं काम आम्ही सोमेश्वर शांतीपीठाच्या वतीनं करतो. ज्या असहाय्य आहेत, बेवारस आहेत, भटक्या आहेत, त्यांना कोणीही वाली नाही अशा ठिकाणच्या गायी, रस्त्यावरच्या गायी इथे उचलून आणल्या जातात आणि त्यांचं संगोपन करण्याचं काम केलं जातं. तर ह्याच्यामध्ये आमच्या अनुजाताई पेटकर, विनोद पेटकर, सुरेश दाते, राकेश वाघ, ओंकारजी गर्दे, इनामदार सर, हातकमकर सर ह्या सगळ्यांचंच मोठं सहकार्य असतं. त्याचबरोबर पाटील सर आहेत. ह्या सगळ्यांच्याच माध्यमातून हा प्रकल्प हळूहळू वर्धिष्णू होत आहे. समाजाचाही खूप मोठा पाठिंबा या प्रकल्पाला मिळत आहे. पुन्हा एकदा मी अनंत चतुर्दशीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि फिनोलेक्स कंपनीलाही धन्यवाद देतो. सातत्यानं आपण करत असलेले सहकार्य हे आमच्यासाठी गायींचं संगोपन करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं ठरेल असंही आश्वासन देतो. धन्यवाद.